शिरूर तालुक्याचे नेते, बोडंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन दादा पाटील फराटे, त्याचप्रमाणे मांडवगण सोसायटीचे माजी चेअरमन गोविंदतात्या फराटे, बोडंगा कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेब फराटे, गावचे पोलीस पाटील बाबा पाटील फराटे, त्याचप्रमाणे महिला जिजामाता सहकारी बँकेचे संचालक संग्रामजी गायकवाड, शिरूर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष दीपक पाटील फराटे, प्रभाकर अण्णा गाडगे माजी चेअरमन, त्याचप्रमाणे युवा उद्योजक राहुलदादा फराटे, त्याचप्रमाणे मांडवगण सोसायटीचे माजी चेअरमन संतोष पाटील फराटे इनामदार, ग्रामपंचायतचे माजी सदस्य सचिनदादा शितोळे, माजी संचालक सुरेशदादा फराटे, युवा उद्योजक निलेशजी इथापे, शिरूर तालुक्याचे युवक नेते अक्षय दादासाहेब फराटे, त्याचप्रमाणे विलासजी फराटे, बबनरावजी काळे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रवीणराव चोपूर, धनंजय फराटे, वैभवदादा फराटे, प्रवीणराव सचिनजी शितुळे, मांडवण फराटा गावचे विद्यमान उपसरपंच अमोलदादा शितुळे, निलेशजी पाटील फराटे, अंकुश जी शितुळे ज्येष्ठ नेते शिरूर तालुका, मांडवण सोसायटीचे माजी संचालक कैलास काका फराटे, युवक नेते श्रीकांतजी फराटे, शिरूर पंचायत समितीचे माजी सदस्य लक्ष्मण बाबू फराटे, त्याचप्रमाणे मांडवगण सोसायटीचे माजी संचालक भाऊसाहेबजी सोनवणे, शिवसेना नेते मोहनजी शेलार, युवक नेते काळूरामजी उदमले, त्याचप्रमाणे संजयजी गाडगे, त्याचप्रमाणे विठ्ठलरावजी शितोळे, तज्ज्ञ संचालक सुनीलरावजी फराटे आणि युवक नेते विजयजी पाटील आणि आमचे दीपक पाटलांचे चिरंजीव चिकू पाटील आणि मी नवनाथ गायकवाड, पत्रकार ग्रामगौरव, त्याचप्रमाणे औदुंबरजी फटाले, महाराष्ट्र टाइम्स शिरूर. यानंतर प्रस्तावना.